याच्या आधी कधी गायांना स्ट्रेचर लावलेलं तुम्ही पाहिलंय का? जर नसेल पाहिलं तर मी आज तुम्हाला दाखवतो की गायांना स्ट्रेचर कसा लावला जातो. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की स्ट्रेचर कसा आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला त्यामागचं कारण सांगतो की स्ट्रेचरची गरज का लागते. ज्यावेळेस गायीच्या अंगामध्ये ताकद कमी असते, गायीला उठण्यासाठी जर तिच्या अंगात शक्ती नसेल त्यावेळेस स्ट्रेचर लावलं जातं. त्याचे खूप सारे कारण आहेत की कधी कधी लावतात. आता आपल्या गायीला स्ट्रेचर लावण्यामागचं कारण मी सांगतो. आपण गाई आणली त्यावेळेस ती गाभण होती आणि गाई आता येली, पण तिचं झालं काय की ती रात्री अडीच वाजता येली. अडीच वाजता आपण घरातले कोणी जागे नसल्यामुळे त्या गाईला खूप जास्त वेदना झाल्या आणि त्यामुळे तिची एनर्जी ड्रेन झाली. तिला कमजोरी आल्यामुळे तिच्या अंगामध्ये ताकदच राहिली नाही उठण्यासाठी. तर नाईलाजाने आपल्याला तो स्ट्रेचर तिच्यासाठी घेऊन यावा लागला गाईला उभं करण्यासाठी, कारण तिच्या वासराला आपल्याला दूध पण पाजायचं होतं. तर ते दूध पाजण्यासाठी आपण तो स्ट्रेचर घेऊन आलो. त्या गाईला ताकद येण्यासाठी, तिला उभं राहण्यासाठी, तिचे हातपाय मोकळे करण्यासाठी, तर त्यासाठी आपल्याला तो स्ट्रेचर घेऊन यायला लागलो. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आपला सगळा गोठा आहे. तर ह्या गोठ्यामध्ये आपण आता तो स्ट्रेचर इथं सेटअप केलेला आहे. तर स्ट्रेचरमध्ये असतं काय काय ते मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पहा, आपली गाई कशी उभी राहिलेली आहे. हा स्ट्रेचर आहे. या स्ट्रेचरमध्ये चारी बाजूला चार अँगल आहेत. ते चारी अँगल वरती अटॅच केलेले आहेत, त्याला सपोर्ट दिलेला आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी पुली आहे. हे पहा, या ठिकाणी ही पुली आहे, त्याचा हा हँडल आहे, हा गोल फिरतो. या ठिकाणी पुलीला त्यांनी वायर रोप अटॅच केलेला आहे. तर वायर रोप वरती अजून एक पुली आहे, या पुलीला अटॅच केलेला आहे आणि त्याच्यासोबत तो ह्या ठिकाणी ह्या ह्या बारला अटॅच केलेला आहे. हा असा दोन्ही बार केले शिडीसारखे आहेत. आणि ह्या ह्याला तुम्हाला क्लोजने दाखवतो मी की ह्या ठिकाणी हुक आहेत. हे जे हुक दिसत आहेत ना, ह्या हुकाला आपल्याला फक्त हे फक्त अडकवायचं आहे. तर हा जो आहे ह्याला ताडपत्री म्हणतात किंवा झोळी म्हणतात. तर ह्या झोळीला होल पण दिलेले असतात. इथं तुम्हाला दिसत असेल की हे पहा, गाईचा पाय पण त्या झोळीमधनं आलेला आहे. त्याच्यासोबतच त्या गाईचा मागच्या साईडचा पाय पण त्या झोळीमधनं आलेला आहे, दिसतोय. त्या गाईची सड पण इव्हन आता मी खालून दाखवतो तुम्हाला. हे पहा, इथून नाही दिसत आहे, ठीक आहे. हा, तर इथून तुम्हाला दिसत असेल की गाईचा मागचा पाय पण त्या झोळीच्या यामध्ये आहे. हे पहा, आणि ही पुली जी आहे ना, याला इथं वायर रोप आहे. हा पहा, इथं वायर रोप आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की ह्या ठिकाणी ही पुली आहे. या पुलीला इथे हँडल आहे. हा हा हँडल फक्त असा गोल फिरवायचा, त्याने गाई आता वरती पण एक पुली आहे, त्या पुलीने या ठिकाणचा जो बार आहे, हा बार दिसतोय ना, ही शिडी सारखा बार आहे, त्याला हुक अटॅच केलेले आहे. इथं तुम्हाला दिसत असेल, क्लोज रेंजने दाखवतो मी की या ठिकाणी हुक आहेत. यामध्ये फक्त आपल्याला ही जोडी आहे, ही अटॅच करायची आहे, फक्त अडकवायची आहे गाई उचलण्यासाठी. आणि ह्या ठिकाणी ते दोन्ही साईडला जे वायर रोप आहे, त्या वायर रोपनी फक्त ते फिरवलं की गाईवरती तुम्हाला उचलायची आहे किंवा ठेवायची आहे, त्याच्यासाठी ते वापरलं जातं. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की गाईला ती झोळी कशी आहे, त्या झोळीला तिच्या त्या झोळीमध्येच गाईचे पाय पण हे केलेले आहेत, त्यासाठी होल दिलेले आहेत. हे पहा, हे गाईची झोळी इथं दिसते, या ठिकाणी तिचा पाय पण त्यामधून येतोय.
आणि बघा ही आपली गाई आता बऱ्यापैकी रिकवर झाली आहे. काय गडंपे झाली ना? तर पहा आपली गाई बऱ्यापैकी आता रिकवर झाली, ती तिच्या पायावरती उभी आहे. आता स्ट्रेचर मी खूप ढिला सोडलेला आहे, तिला फक्त आधार देण्यासाठी, इन केस जर ती पडायला लागली तर तिला सपोर्ट मिळावा त्यासाठी आपण तो स्ट्रेचर आता सध्या लावलेला आहे. कारण गाई आता तिच्या रिकव्हरी फेजला आहे, गाई चालते हो, फक्त ज्यावेळेस ती स्वतः बसते ना तिला उभं राहण्यासाठी तिच्या अंगात तेवढी ताकद नाही आहे. त्याच्यासोबत अजून कोणकोणत्या वेळेस स्ट्रेचर्स यूज केले जातं? गाईला जर पॅरालिसिस झाला असेल किंवा गाईचं वय झालं असेल, गाई जर वयस्कर झाली असेल तर तिला उभं राहण्यासाठी तिला ताकद नाही, तर अशा वेळेस पण आपल्याला ते स्ट्रेचर यूज करता येतं. तर ह्याच्या आधी कधी तुम्ही असे स्ट्रेचर वापरलेलं पाहिलंय का? ह्याच्या आधी कधी गायांना स्ट्रेचर कसं लावलं जातं हे तुम्ही पाहिलंय का? तर अशाच इंटरेस्टिंग शेतीच्या रिलेटेड आणि आपल्या गायांच्या रिलेटेड व्हिडिओसाठी आपल्या कृषिदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. आपला इंस्टाग्रामचा पण अकाउंट आहे, अं, तुमचाच हक्काचा चॅनल कृषिदूत केतन. आणि हे पहा आपली गाई लवकरच होपफुली ती आपली गाई लवकरच रिकवर होणार आहे, तिची मी काळजी घेतोच आहे. तर तिच्यासाठी ब्लेसिंग पण द्या तुमच्या यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये. चलो, love you, take care, bye bye.